नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक अ, मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडं बिडकीनजवळ कोणतं गाव?
पांगरा.
पांगरा येथील एक म्हस्के साहेब आलेले आहे. ते दररोज आपला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघून बघून त्यांना एक विश्वास बसला आणि ते प्रत्यक्ष ऑफिस बघण्यासाठी आलेले आहे. आणि इथं आल्याच्यानंतर त्यांना अ, माहिती मिळाली की त्यांच्या सख्या साल्याच्या मुलं मुलीचीच नोंदणी आपल्याकडं अ, केलेली होती. तर असं एकदम जवळचे नातेवाईकच निघाले. तर त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्यांचा मुलगा सी ए फायनलला आहे, तर त्याबद्दल ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अं, सांगा साहेब, अं, तुमच्या मुलाचं नाव काय?
अनिल सोमनाथ संपतराव म्हस्के. अनिल सोमनाथ म्हस्के.
हां, बरं बरं. आणि तुमचं गाव?
गाव पांगरा आहे, पैठण तालुक्यामध्ये.
बरं बरं. शेती आहे का तुम्हाला?
शेती चार एकर जमीन आहे, दोन मुलं आहे.
हं.
मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे आणि लहान मुलगा हा सी ए फायनलला आहे.
बरं, मुली?
मुली नाही सर.
मुली नाही. तुम्ही काय करता मग शेतीची?
माझी शेती बघतो सर.
बरं बरं. हा सी ए फायनलला आहे का?
सी ए फायनल आता जूनमध्ये तो फायनल पास होईल.
हं. बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे?
मुलगी त्याच्या अनुरूप पाहिजे सर, घर सांभाळून घेणारा पाहिजे आणि सी ए पाहिजे आपल्याला.
हां, सी ए पाहिजे. हां, बरं बरं. त्याचा काही प्रॉब्लेम आहे का काही?
प्रॉब्लेम आहे सर, त्याला अल्पदृष्टी आहे, पण आपण एखादी मुलगी हातानं किंवा पायानं जर समजा असेल, दिव्यांग असेल तर ते ॲक्सेप्ट आपण करू शकतो, पण ते आपल्याला सी एच पाहिजे.
हां. हां हां, सी एच पाहिजे. बरं बरं. आणि अं, बाकी अजून काही अपेक्षा?
हे दुसरे काय अपेक्षा नाही, लग्न आपलं साधं.
मग काय एखादी जर सी ए विधवा घटस्फोटित असेल तर चालेल का?
अं, विधान बघू त्या टायमावर तर बघू काय असेल तर.
हां हां हां, बरं बरं. तर हे म्हस्के साहेबाचा मुलगा सी ए फायनल आहे, पण त्याचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे, तो अ, त्याला दृष्टीचा दिसायला कमी आहे, अल्पदृष्टी आहे.
हा हा अल्पदृष्टी अल्पदृष्टी.
आता त्याच्यामुळं अ, तेही त्यांची जी अपेक्षा आहे मुलगी तर सी एच पाहिजे, पण तिला पायाचं ना हाताना काही गोष्टीनं जर अपंग असेल काही अ, का असेल तिचा छोटा मोठा प्रॉब्लेम, तेही ॲक्सेप्ट करायला तयार आहे. आता अपेक्षा आहे सी एला सी ए भेटावं, पण नसली सी ए तर अदर बी चालेल, असं काही नाही. तर ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करा. कारण अ, त्यांची चार एकर जमीन आहे, पण आज त्या जमिनीला चाळीस पन्नास लाख रुपये एकराचा भाव आहे. असं व्यवस्थित स्थळ आहे, घरदार आहे, माणसं चांगले आहे. आणि अ, ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. हा माझा नंबर आहे, पण माझ्यापेक्षा त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. तुमचा नंबर सांगा साहेब.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ झिरो दोन सदुसष्ट.
हां, चौतीस एकोणसाठ झिरो दोन सदुसष्ट. आता ही जी माहिती आहे तुमची आपले पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला आम्ही टाकणार. काही प्रॉब्लेम नाही ना?
हां. नाही, नाही. काय प्रॉब्लेम, त्याला काय प्रॉब्लेम?
हां, बरं, तुम्ही आमचे व्हिडिओ बघून तुम्हाला आमच्याबद्दल काय कसं वाटलं?
नाही, तुमचा जे व्हिडिओ बघून सर आम्ही खूप आनंदी आहे आणि चांगले व्हिडिओ वाटले आम्हाला तुमच्यावाले. तुमची माहिती चांगली वाटली आणि तुमचा प्रामाणिकपणा, बोलण्याची ती पद्धत तुमच्यावाली ही फार भावूक झाली आम्हाला.
हां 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 त्याच्यामुळं तुम्ही इथं आले,
त्याच्यामुळं इथपर्यंत मी आलो. मला ही कल्पना नव्हती शिवाजीनं तुमच्याकडं नोंदणी केली म्हणून.
नाव नोंदणी केली.
हां.
इथं आलेत ना तुमच्या सालेबाची इथं, म्हणजे त्यांचं माझ्या मोठ्या मुलीपासून परिचय, मोठ्या मुलीची माझ्याकडे नाव नोंदणी होती, आता हिची केलेली आहे आणि आहे ते संपर्कात.
तर हां. <chuckles> असं का? हं, हं. हं, हं. हां.
आम्ही त्यांच्या घरी दिवाळीच्या पिरियडमध्ये तुमच्या साल्याच्या घरी मस्तपैकी पोहे, दिवाळीचे लाडू खाऊन आम्ही ते पैठणला साखरपुड्याला गेलो होतो.
हां. नाही, ते आमचे बाजूलाच घर आहे माझं. हां, हां.
त्यावेळेस आपला परिचय नसल्यामुळे तुम्हाला आपल्याला माहीत नाही.
नव्हतं. हां, बरोबर. हां, हां. बरोबर.
तर आता ही तुमची माहिती आम्ही आता यूट्यूब चॅनलला देऊ, ज्यांना त्यांना योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करते.
हां. चालेल, चालेल.
आणि जे कोणी नवीन असेल, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावे घेऊन मोफत सुविधा देत असतो. प्रेमाचा चहा, सुदामाचे पोहे असं नाव ठेवून काहीतरी आणि निमित्तानं तुम्हाला आमंत्रित करतो आणि तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा मी प्रयत्न करतो. तर आपली ही तोडकी मोडकी सेवा ज्यांना योग्य वाटते त्यांनी कमीत कमी चार मित्र, चार नातेवाईकाला हा या व्हिडिओ आपले शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही आपली माहिती मिळेल आणि तेही या माध्यमातून योग्य जोडीदार शोधतील. तर हा टाकून देतो मग, हां, काही अडचण नाही.
हां, द्या ना, काही प्रॉब्लेम, काही अडचण काही अडचण.
चालेल चालेल.